आज आपण पाहणार आहोत दहा जुलै दोन हजार पंचवीस राशी भविष्य चंद्र राशीनुसार. मेष राशी. मेष राशीच्या लोकांना आज निर्णय घेताना संयम ठेवायचा आहे. आर्थिक व्यवहारात दक्षता बाळगायची आहे. कुटुंबात मतभेद होऊ शकतात, त्यामुळे हनुमान चालिसाचं पठण करा. शुभ रंग आहे तुमच्यासाठी तांबडा, शुभ अंक आहे नऊ. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांना आजचा दिवस सौख्यकारक आहे. नवे संधीचे दरवाजे उघडतील. घरात एखादी शुभ वार्ता मिळेल. श्री लक्ष्मी मातेला गुलाब अर्पण करा. शुभ रंग आहे तुमच्यासाठी गुलाबी, शुभ अंक आहे सहा. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांना महत्त्वाचे निर्णय पुढे ढकलायचे आहेत. मनातील संभ्रम दूर होईल. दुपारनंतर परिस्थिती सुधारेल. श्री भगवान विष्णूचे नामस्मरण करा. तुमच्यासाठी शुभ रंग आहे पांढरा, शुभ अंक आहे पाच. कर्क राशीच्या लोकांना प्रवासाचे योग आहेत. मित्रांशी लाभदायक चर्चा होईल. नवे सहकार्य मिळेल. दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. शुभ रंग आहे चंदेरी, शुभ अंक आहे तुमच्यासाठी दोन. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांना आज आत्मविश्वास वाढेल. कामात यश मिळेल. वरिष्ठांचा सल्ला उपयोगी ठरेल. सूर्यदेवाला जल अर्पण करा. शुभ रंग आहे तुमच्यासाठी केशरी, शुभ अंक आहे एक. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांना आज मानसिक तणाव कमी होईल. वैचारिक स्थैर्य लाभेल. आध्यात्मिक लाभ होईल. गणपती बाप्पाची आरती करा. तुमच्यासाठी शुभ रंग आहे हिरवा, शुभ अंक आहे तीन. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांना आज आपले मत प्रभावी ठरेल. कौटुंबिक निर्णयात तुमचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा ठरेल. गणपती बाप्पासमोर अगरबत्ती लावा. तुमच्यासाठी शुभ कलर आहे निळा, शुभ अंक आहे सात. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांची आज जुनी थांबलेली कामे पूर्ण होतील, परंतु आरोग्याकडे लक्ष द्यायचं आहे. कौटुंबिक वातावरणात सौख्य राहील. महाकाळ स्तोत्राचा पाठ करा. शुभ रंग आहे तुमच्यासाठी राखाडी, शुभ अंक आहे आठ. धनुराशी. धनुराशीच्या लोकांना आज अत्यंत लाभदायक दिवस आहे. शेअर मार्केटमधील गुंतवणूक तुम्हाला फायदेशीर ठरेल. जोडीदाराशी सुसंवाद साधा. आज केशरी टिळक लावा. शुभ अंक आहे तुमच्यासाठी चार, शुभ रंग आहे पिवळा. मकर राशी. मकर राशीच्या लोकांना आज थोडीशी मानसिक अस्वस्थता राहील. नको त्या गोष्टींचा विचार टाळा. रामरक्षा स्तोत्राचा पाठ करा.
शुभ रंग आहे तुमच्यासाठी जांभळा. शुभ अंक आहे दहा. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांना आज नवीन नवीन मित्र भेटतील. समाजात मान वाढेल. सकारात्मक ऊर्जा मिळेल. श्रीकृष्ण देवाचा नाम जप करा. शुभ रंग आहे तुमच्यासाठी निळसर हिरवा. शुभ अंक आहे अकरा. मीन राशी. मीन राशीच्या लोकांना आज वैयक्तिक आयुष्यात खूप समाधान मिळेल. कामाच्या ठिकाणी सहकार्य मिळेल. मन प्रसन्न राहील. मीन राशीच्या लोकांनी आज गाईला चपाती खाऊ घाला. शुभ रंग आहे तुमच्यासाठी मोरपंखी. शुभ नंबर आहे तुमच्यासाठी बारा. धन्यवाद मित्रांनो.